12वी मराठी 2026 बोर्ड पेपरचा काही स्टडी नाही झाला, बेस्ट मार्क्स कसे मिळवायचे पहा सांगतो. तर पहा, कोणत्याही पेपरमध्ये चांगले मार्क्स मिळवायचे असतील, चांगला पेपर सोडवायचा असेल तर त्यासाठी अगोदर त्याचा पेपर पॅटर्न समजून घेणे महत्त्वाचं असते. तर 12वी मराठी बोर्ड पेपर टोटल 80 मार्काचा येतो आणि यामध्ये असते विभाग क्रमांक 1 गद्य. गद्य म्हणजेच पॅराग्राफ, जो तुमच्या 12वी मराठी पुस्तकामध्ये चॅप्टर्स पार्ट दिले आहेत त्यामधले जे पॅराग्राफ्स असतात ते वाले. यामध्ये कृती क्रमांक 1 अ मध्ये तुम्हाला एक पॅराग्राफ दिला जातो, तो असतो तुमच्या पुस्तकामधला. ओके, हा फिक्स नसतो, कोणताही तुम्हाला विचारला जाऊ शकतो. आणि यामध्ये कृती क्रमांक 1 अ मध्ये 3 प्रश्न विचारतात, एक आकलनकृती, दुसरा आकलनकृती, तिसरा स्वमत अभिव्यक्ती. ओके, आता आकलनकृती म्हणजे काय? आकलनकृती म्हणजेच की जो पॅराग्राफ तुम्हाला दिलेला आहे तर तो पॅराग्राफ व्यवस्थित समजून घेणे आणि त्याच्या बेसिसवरती तुम्हाला जसं की रिकाम्या जागा भरा, जोड्या जुळवा, चौकटी पूर्ण करा, कारणे द्या, अशा टाईपचे सिंपल क्वेश्चन विचारतात जे शोधून तुम्हाला त्या पॅराग्राफमधून लिहावे लागतात. दुसरं स्वमत अभिव्यक्ती म्हणजे काय? स्वमत अभिव्यक्ती म्हणजे एक टॉपिक देतील तुम्हाला मराठीमध्ये आणि त्या मराठीमध्ये टॉपिक वरती तुम्हाला स्वतःचं मत लिहायचं आहे, जे तुम्हाला वाटते ते, म्हणजे स्वतःचं मत लिहायचं. 4 मार्क्ससाठी हा प्रश्न असतो, खूप महत्त्वाचा. ठीक आहे, तर असं तुम्हाला आकलनकृती आणि स्वमताचे असे 3 प्रश्न विचारून टोटल 8 मार्क्ससाठी कृती क्रमांक 1 अ विचारतात. आकलनकृती आणि स्वमतासाठी एकच गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, ते म्हणजेच की जो पॅराग्राफ तुम्हाला येणार आहे त्या प्रश्नामध्ये तो पॅराग्राफ एवढा समजून वाचायचा, 5 मिनिट तुम्हाला लागले तरी चालणार आहे, पण जे अँसर आहे तुम्ही फास्ट सोडवू शकता जर पॅराग्राफ समजून घेतला तर. त्या विभागामध्ये कृती क्रमांक आ येते, यामध्ये सुद्धा एक पॅराग्राफ तुम्हाला दिला जातो तुमच्या पुस्तकामधला आणि सेम तुम्हाला 3 प्रश्न विचारतात, आकलनकृती, आकलनकृती आणि स्वमत अभिव्यक्ती, अशा टाईपचे टोटल 8 मार्क्ससाठी, जसं की कृती क्रमांक अ मध्ये विचारले होते. तर अ आणि आ झालं. त्यानंतर पुढचा कृती क्रमांक ई, यामध्ये तुम्हाला एक पॅराग्राफ दिला जातो, पण तो तुमच्या पुस्तकामधला नाही, पुस्तकाच्या बाहेरून कुठला तरी मराठीचा पॅराग्राफ दिला जातो आणि याच्यावरती 2 प्रश्न विचारतात 4 मार्क्ससाठी. यामध्ये आकलनकृती, आकलनकृती असे 2 प्रश्न विचारतात जे की पॅराग्राफमधून शोधून तुम्हाला लिहावे लागतात. आकलनकृती मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर असा टोटल तुम्हाला गद्य विभाग 8, 8 आणि असे 4, तर टोटल 20 मार्क्ससाठी 3 पॅराग्राफ देतात जो तुम्हाला सोडवायचा असतो. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट क्वेश्चन इथं पाहूया. तोपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि फॉलो करून ठेवा.